दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे मकरसंक्रांत. हा दिवस भगवान सूर्यनारायण यांची सेवा करण्याचा वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी ज्या काही आपण आध्यात्मिक सेवा करतो यातून आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. या दिवशी केलेली छोटीशी सेवासुद्धा शतपटीने पुण्यदायी आणि फलदायी असते. आपल्या जीवनामध्ये असंख्य प्रश्न असतात, काही नोकरी संदर्भात असतात, आर्थिक प्राप्तीच्या बाबतीमध्ये असतात, व्यापारामध्ये नुकसान होत असतं, कोर्टकेस चालू असतात, शत्रूपिडा होत असते, पितृशांतीचे काही दोष असतात, स्मरणशक्तीच्या बाबतीत काही प्रॉब्लेम असतात, यासोबतच आत्मविश्वासाची कमतरतासुद्धा असू शकते. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कुंडलीमध्ये जर सूर्यदेव खराब असतील, सूर्यदेवतांची कृपा हवी तशी आपल्याला मिळत नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये शत्रूपिडा, कोर्टकेस, नोकरीमध्ये सरकारी नोकरी प्राप्त होण्यामध्ये अडचणी असतील किंवा सरकारी नोकरी गव्हर्नमेंट ऑफिशियल गोष्टींमध्ये आपल्याला असंख्य अडचणींना सामोरे जावं लागत असतं. छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याच घरामध्ये आपल्या वडिलांशी कधी आपलं पटत नाही, हे एक कारण आहे. हे ओळखण्याचं एक प्रमाण आहे की याच्यावरून तुम्ही ओळखू शकता तुमच्या कुंडलीमध्ये सूर्यदेव जे आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही आहे, सूर्यदेव आपल्या कुंडलीमध्ये खराब आहेत. आणि हा एक दिवस असा आहे वर्षातील की ज्या दिवशी आपण भगवान सूर्यनारायणांची सेवा केल्याने आपल्याला सूर्यनारायणांची कृपादृष्टी जी आहे ते आपल्यावरती राहते आणि आपल्या कुंडलीतील असेल किंवा आपल्या नशिबातील जे काही या संदर्भातील जे काही दोष आहेत किंवा हे जे काही त्रास आहे यातून आपल्याला मुक्तता मिळू शकते. म्हणूनच स मकर संक्रांतीला काही विशेष सेवा आपण करू शकतो की ज्यामुळे भगवान सूर्यनारायणांची कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या आर्थिक, व्यापारिक, कोर्टकेस, शत्रूपिडा, पितृशांती या सर्व संबंधातील जे काही दोष आणि किंवा त्रास आहेत ते त्रास कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. तर आपण पुढे आता जाऊन असेच काही सेवा बघणार आहोत की ज्या सेवा केल्यामुळे आपल्याला या सगळ्यातून मुक्तता मिळणार आहे. तर सूर्यनारायणांची सर्वात पहिली आणि खूप महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे सूर्यदेवतेला अर्घ्य देणे. हो, अगदी बरोबर. स्मरणशक्ती वाढवणं असेल किंवा आत्मविश्वासाची कमतरता असेल तर हा उपाय तुम्हाला सर्वात लाभदायी असणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, यामध्ये थोडंसं लाल कुंकू घालायचं आहे, शक्य असेल थोडासा गूळ टाका आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा पाठ एकशे आठ वेळा करा किंवा गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणून सूर्यदेवतेला हे पाणी जे आहे त्याचं अर्घ्य द्यायचं आहे. या पद्धतीने अर्घ्य दिल्यामुळे स्मरणशक्ती तीव्र होते, आत्मविश्वास वाढतो. सूर्यदेव जसे तेजस्वी आहेत त्या पद्धतीने आपल्या शरीरावरही एक विशिष्ट तेज आपल्याला यायला लागतं. आपल्या चेहऱ्यावरती तेजोमय असा प्रकाश जागृत व्हायला चालू होतो. ही सेवा जी आहे ना ही वर्षभर तुम्ही एकसारखी करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट जो आहे तो यायला लागेल.
यानंतर सर्वात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे पितृशांत किंवा पितृपीडा जर तुम्हाला असेल तर या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी विशेषतः काळ्या तिळाने पितृतर्पण तुम्ही करू शकता. नित्यसेवा ग्रंथामध्ये पितृसूक्त, पितृशांतिकारक सूक्त दिलेलं आहे. तुम्ही याचं साध्या पद्धतीने पितृतर्पण जर केलात ना तर याचं असंख्य पटीने फळ मिळतं. तुमचे अतृप्त जे काही पितर असतील त्यांच्या आत्म्याला शांती आणि गती मिळते. यानंतर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचे कमीत कमी तीन पाठ आवर्जून करा, जेणेकरून तुमचे कोर्टकेस, शत्रुपीडा या ज्या काही गोष्टी असतील त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. यानंतर तुम्हाला जर काही आरोग्यविषयक समस्या असतील तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ घेऊ शकता किंवा कमीत कमी महामृत्युंजय मंत्राचा जप जो आहे तो जास्तीत जास्त वेळा करा, तुम्हाला या त्रासातून लवकरच मुक्तता मिळेल. एखाद्या लहान असो किंवा मोठ्या असो संकटामध्ये जर सापडला असाल तर या दिवशी श्री संकटनाशन गणेश स्तोत्राचं वाचन तुम्ही नक्की करा, जेणेकरून संकटातून तुम्ही मुक्त व्हाल. आणि यानंतर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं वाचन किंवा श्रवण या दिवशी तुम्ही आवर्जून करा, जेणेकरून आपल्या या जन्मामध्ये किंवा मागील जन्मामध्ये जे काही जाणते अजाणतेपणी जे काही दोष किंवा जे काही पाप आपण केलं असेल त्यातून आपल्याला मुक्तता मिळेल. घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी खास करून संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे, ती आहे श्री सत्यनारायण पूजन. या दिवशी एकदा केलेली ही पूजा सहस्त्र पूजा केलेल्याचं पुण्य आपल्याला देत असते. यामुळे या दिवशी आवर्जून श्री सत्यनारायण भगवंतांची कथा आपल्या घरामध्ये नक्की करा. शत्रुपीडा खूप जास्त असल्यास महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन काळे तीळ महादेवाच्या पिंडीवरती आपल्या हातून आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे जमत नसेल तर आपल्या घरीच महादेवाची जी पिंड असेल त्यावरती मुठभर काळे तीळ या दिवशी अर्पण करा, यामुळे शत्रुपीडा नष्ट होते. यासोबत अकाल मृत्यू येऊ नये, आपल्या शरीराचे संरक्षण व्हावे याकरिता श्री दुर्गा कवचाचे पाठ या दिवशी तुम्ही करू शकता. यामुळे आपल्या शरीरावरती कवच निर्माण होईल व अकाल मृत्यूपासून आपलं रक्षण होईल. शनी महाराजांची साडेसाती जर चालू असेल तर आजच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती शमीची पाने अर्पण करा, त्यांना काळे तीळ अर्पण करा. यामुळे शनीच्या साडेसातीचे जे काही त्रास असतील ते कमी व्हायला मदत होईल. आणि यासोबतच तुम्हाला जर गुरुमंत्र मिळाला असेल, तुम्ही एखाद्या देवतेला गुरु करून घेतला असाल तर या गुरुमंत्राचा जास्तीत जास्त जप, नामस्मरण तुम्ही या दिवसामध्ये करा. तुम्हाला याचे पुण्य सहस्रपटीने या दिवशी मिळणार आहे. तर या काही विशेष सेवा आहेत आपल्या आयुष्यातील असणाऱ्या प्रश्नांविषयी.
तर तुम्ही या सेवा करा. तुम्हाला याचा अनुभव काय मिळतो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला एखादा आध्यात्मिक सेवेविषयी काही माहिती विचारायची असेल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. मी माझ्या परीने याचे समाधानकारक उत्तर देण्याचे नक्कीच प्रयत्न करेन. तर ही संक्रांत तुमच्या आयुष्यामध्ये धन, धान्य, सुख, समृद्धी आणि ऐश्वर घेऊन येवो ही भगवान सूर्यनारायण यांच्या चरणी प्रार्थना करते. परत भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.